माहेरच्या वाट सुरूची झाड लावू, चतुर माझा बंधून गुज बोलत दोघ जाऊ. गुज बोलत दोघ जाऊन गुज बोलत दोघ जाऊ. फुलला शेत मळा उभ शिवार डोलत, भरल्या संसारात बाईन लक्ष्मी ग बोलत. लक्ष्मी ग बोलत न लक्ष्मी ग बोलत. इमान परमान झालं बंधूच्या अंगणात, हातात दिला हातन लाख मानस मांडवात. लाख मानस मांडवात न लाख मानस मांडवात. बंधूचं लगीन मला कळलं बाजारात, मोत्याच्या मंडवळ्यान मी ग बांधते पदरात. बांधते पदरात न मी ग बांधते पदरात. गाडी ग घुंगराची घेऊन बंधू आला, आगळ्या मायेन न जीव बहिणीचा वेडा झाला. बहिणीचा वेडा झाला न जीव बहिणीचा वेडा झाला. बंधूजी पावना घरी जिन खोगीर दिसे दारी, आवशा बंधू माझा न झाली घाई माझ्या घरी. झाली घाई माझ्या घरी न झाली घाई माझ्या घरी. जोडवी झिनकार कोणा नारीची वाजल्यात, माझ्या बाळाची बैलन खिल्लारी भुजल्यात. खिल्लारी भुजल्यात न खिल्लारी भुजल्यात. शिवेच्या शेताईला कोणी पेरीला शाळू गहू, नटव्या माझा भाऊन जोडी बैलाची भाऊ भाऊ. जोडी बैलाची भाऊ भाऊन जोडी बैलाची भाऊ भाऊ. पिकल माझं शेत जन बोली तिचा वडीला, जन बोली तिचा वडीला न चंग लावला वडिलाला. चंग लावावा वडिलाला न चंग लावावा वडिलाला. पिकल माझं शेत जन बोली ती दिवानात, जन बोली ती दिवानात न नदी वाहिली मंदानात. नदी वाहिली मंदानात न नदी वाहिली मंदानात.
लक्ष्मी आई आली बैलाच्या आडूईन, माझ्या तू बाळाईन धर कासरा वडूईन. धर कासरा वडूईन न धर कासरा वडूईन. लक्ष्मी आई आली सोप्या येईन लाजवंती, माझ्या बैलाचे ग गळ्यात घुंगूर वाजल्याती. घुंगूर वाजल्या तीन घुंगूर वाजल्या ती. दूधनी गावामधी म्हणू दुधोबाची गाणी, लक्ष्मी आई आली न बाळा संगट पावईनी. संगट पावईनी न बाळा संगट पावईनी. लक्ष्मी आली राहिली सोप्याच्या कड्यावरी, सोप्याच्या कड्यावरी न तिची नदर गोट्यावरी. तिची नदर गोट्यावरी न तिची नदर गोट्यावरी. लक्ष्मी आली माझ्या शेताच्या बांधावरी, शेताच्या बांधावरी न हात देऊन येते घरी. हात देऊन येत घरी न हात देऊन येत घरी. लक्ष्मी आली बाई माझ्या शेताचा बांध चढ, माझ्या बाळ राजन टाक गोपन पाया पड. टाक गोपन पाया पड न टाक गोपन पाया पड. जात्या इसवरा तिळा तांदळाचा घास, माझ्या प्रेम याचा नवरा न नवरा मोतियाचा गोस. नवरा मोतियाचा गोस न नवरा मोतियाचा गोस. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.